जय जिजाऊ. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळं मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पूरग्रस्त स्थिती झालेली आहे. नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी सुद्धा अशीच परिस्थिती आहे. पण मराठवाड्यामध्ये कधी नव्हे तेवढा एवढा पाऊस दोन ते तीन दिवसामध्ये पडलेला आहे. सातत्याने गेल्या महिनाभरापासून पाऊस पडतोय, पण मागच्या तीन ते चार दिवसातल्या पावसामुळं प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतातल्या पिकासह जमीनसुद्धा वाहून गेली आहेत, खळगून जमीन वाहून गेली आहे. एवढी वाईट परिस्थिती पहिल्यांदाच इतिहासामध्ये शेतकऱ्यांची झालेली आहे. मराठवाड्यातल्या प्रचंड पाणी, जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी झाले आहे. शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेले, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या, बैल, गाई, गोठा सगळं तर सगळं उद्ध्वस्त झाले आहेत. शेतकऱ्यांची घरं त्या पाण्यामध्ये वेढल्या गेली आहेत. घरातलं अन्नधान्य, कपडे, लत्ता सगळं वस्तूंचं सगळ्यांचं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांची अवजारं वाहून गेलेली आहेत. त्याच्यामुळं माझी महाराष्ट्रातल्या तमाम राजकीय, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या नोकरदार, व्यापारी, डॉक्टर डॉक्टर वकील, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती आहे की तुमची गरज आज शेतकऱ्यांना आहे, तुमच्या मदतीची गरज शेतकऱ्यांना आहे. वस्तू स्वरूपात असेल आपण ती मदत पोहोचावी, कोणीही आर्थिक मदत करू नये. प्रत्यक्ष जाऊन त्या शेतकऱ्याला इंडिव्हिज्युअल आपण ती मदत करावी असं आवाहन करतो. आणि सरकारला सुद्धा या माध्यमातून विनंती करतो की शेतकरी आज रस्त्यावर आला आहे, तो नागडा झाला आहे, त्याला आधाराची गरज आहे. कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि विरोधी पक्षातील सर्वच आमदार यांना विनंती आहे की गटतट, राजकीय मतभेद आणि मनभेद विसरून शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याला दिलासा देण्याचं काम करा. कारण शेतकरी जगला तर जग जगेल. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. हे छत्रपती शिवरायांनी दिलेली बिरुदली आहे, ती विसरू नका. शेतकऱ्याला आज तुमच्या मदतीची गरज आहे, त्याच्यामुळं त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. अन्यथा येत्या निवडणुकीत शेतकरी तुम्हाला नागडे करून मारल्याशिवाय राहणार नाही.